Good morning everyone. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही छान असाल आणि मी पण खूप छान आहे. तर सकाळ सकाळ मस्त असं चहा पिणं चाललं आहे मायलेकराचा. आज आहे रविवार, त्याच्यामुळे निवांत चहा पिणं चाललं आहे. तर या सगळ्या चहा प्यायला.
हॅलो गाईज, तर पहा हे जे झाड आहे ना, नेमकं कशाचं आहे हे मला काही समजतच नव्हतं. कुणी सांगत होतं भेंडीचं आहे, कुणी सांगत होतं वांग्याचं आहे आणि मला असं वाटलं की ते राणी कलरचे वेल्वेट टाईपमध्ये फुलं येतात त्याचं आहे बहुतेक. पण आमचे घरमालक म्हणले की हे काहीच उपयोगाचं झाड नाही, जे गवतं असतात त्या टाईपमध्येच झाड आहे हे. मग मी ठरवलं की हे कट करून टाकावं, कारण एवढी मोठी जागा गेली होती त्याला, त्याच्या खाली पण भरपूर असे चमकुराचे पानं वगैरे आलेले होते, ते काही दिसतच नव्हते वरून. कट केल्यास ते मला कळालं की खाली झाडं आहेत म्हणून. तर मी हे कट करून टाकत आहे. बघा खाली खूप कचरा वगैरे झाला होता आणि तिथं ठरवलं मी एक कडीपत्त्याचं झाड होतं कुंडीत आणि माझ्या पाठीमागं कुंड्या पहा तुम्ही, तर त्यापैकी एका दुसरं लावावं म्हटलं. तर इथं मी हे सगळं काढून घेतलं आणि एक शोपीस जे मी रस्त्यावरून उचलून आणलं होतं, कारण मी ज्या जुन्या घराकडे राहत होते तिथं पलीकडच्या ताईंनी फेकले होते, ते खूप वाढतं ते, त्याच्यामुळे त्यांनी ते कट करून फेकले होते. ते एक मुळापासून होतं, तर ते मी घेऊन आले आणि ते लावलं होतं. ते आता खूप छान आहे. पर्पल टाईपमध्ये त्याचे पानं असतात, त्याला काय म्हणतात हे मला नाही माहिती, तुम्हाला दाखवेल मी नंतर. तर इथलं सगळं साफ करून घेऊन मी मला ते लावायचं होतं अलीकड आणि पलीकडच्या साईडला पण जागा होती, तर तिथं मी कडीपत्त्याचं झाड लावलं. कडीपत्ता तर रोज उपयोगात येतो, ते तर असायलाच पाहिजे, त्याच्यामुळं ते झाड मी पलीकडच्या साईडला लावलं. आणि हे सगळा कचरा काढून घेतला आणि <clears throat> थोडंसं खणलं मी, तर ते खाली फरशी होती, त्याच्यामुळं मला कडीपत्त्याचं झाड इथं लावून काय फायदा नाही म्हणून शोपीस तिथं लावलं मी आणि कडीपत्त्याचं पलीकडच्या साईडला लावलं. तर पहा खाली फरशी असल्यामुळे त्याच्यामुळं कुठं जाणार त्या, आणि बहुतेक फरशी नालीवर झाकलेली आहे. जर ती जोरात फोडली असती तर नालीमध्ये जे पाणी आहे ते सगळं वर आलं असतं, त्याच्यामुळे मी तेवढं तसंच राहू दिलं. आणि हे जे शोपीस होतं हे मी इथं लावत आहे. तर पहा ज्यामध्ये हे जे मी रोप लावलेलं होतं ते प्लॅस्टिकचा डब्बा आहे, तर ते फुटतच नव्हता, पण माझ्याकडे फोडायला काही नव्हतं, पण ते कट करून घ्यायला पण कैची वगैरे मोठी नव्हती. तर मी हे खोऱ्याने आपटून त्याचे दोन तुकडे केले आणि ते व्यवस्थित बाहेर काढून लावलं एकदाचं. आणि कारण दुसरं कोणतं लावते कळत नव्हतं, गुलाब पण. तर आता बघा इथलं सगळं जे कचरा आहे ते साफ केलं आहे मी. आता त्या फरशाच्या खाली काही जर असलं तर ते पण काढून घेते आणि त्या फरशा आता उचलून एक एक बाजूला ठेवून देते, कारण त्याच्या खालची जागा पण साफ करून घ्यायची. ती सगळी साफ झाली की तिथं मस्त असं कडीपत्त्याचं झाड लावून टाकते. तर पहा ते ना जे झाड कापलं आहे ना मी त्या झाडाचं काय माहिती काय झालं हाताला, खाजतच होता हात माझा सारखं चरचर. तर पहा फायनली असं दिसते. आता मला त्याच्यानंतर याच्यापैकी एक गुलाब पण लावायचा, हा गुलाब लावायचा आहे मला. हे गुलाब लावला, कुठं लावावं ते कळत नाही, तर जागा नाही आहे, आता पुढच्या साईडला लावावं लागेल. आणि हा चमकुरा अगोदरच होय लावलेला, तर याच्यात होते झाडं.
या घंटा गाडी आली, त्यात टाकून देते मी. आणि रियांशी इथं खेळतोय. आता एवढा कचरा निघालाय, थोडं सुकू देते आणि त्याच्यानंतर सुकलेल्या कचऱ्यामध्ये भरून टाकते थोड्या वेळाने. हे झाड पण लावावं लागेल जमिनीमध्ये, याला खूप छान व्हाईट कलरची फुलं येतात. कशाचं आहे ते मला नाही माहिती. आणि इथे लावल मी गुलाबाचं, इथे गाडीच्या जागेवर इथे गुलाबाचं लावेल मी. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. बाय बाय. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.